चिंतामणि स्थेवरं लेण्याद्री गिरिजात्मकं सुवरदं विघ्नेश्वरं ओसरं ग्रामे रञ्जना संस्थितं गणपति कुर्यात् सदा मङ्गलं शुभमङ्गल सावधान.
रामो राजमणि सदा विजयते, रामं रमेशं भजे. रामेणाभियता निशाचरचमू रामाय तस्मै नमः. रामा नास्ति परायणं परतरं रामस्य दास्योऽस्म्यहं. रामे चित्तलय सदा भवतु मे. भो राम मामुद्वरं सूर्यात् सदा मङ्गलं. शुभमङ्गल सावधान.
शुभ मंगल सावधान. राजा बी मकरुक्मिणी सनयनी देखो नीची ताकरी ही कन्या सगुणा गुणा नृपवरा कोणा शिवा देईजे आता एक विचार श्री कृष्ण नवरा त्यासी सबल पोबले रुक्मा पुत्र वडील तयासी पुसले पोर्या सदा मंगलम शुभमंगल सावधान.
शुभमंगल सावधान. यं ब्रह्मा वरुणेन्द्र रुद्र मरुतः स्तुवन्ति दिव्यैः स्तवे वेदे सांग पदक्रमोपनिषदे गायन्ति यं सामगा ध्यानावस्थित तदगतेन मनसा पश्यन्ति यं योगिनो यस्यान्तं न विदुसुराय सुरगणा देवाय तस्मै नमः. शुभमंगल सावधान.
सावधान आली लग्न गटे समीप नवरा गेनिया वाघरा ग्रह्योक्त मधुपर्क पूजन करा अंतर पटा ते धरा दृष्टांदृष्ट वधूवरान करता दोघे करा विमुखी वाजंत्रे बहुगलगलान करणे कुर्यात् सदा मंगलम शुभमंगल सावधान.
गावाला मुंबई. <laughs> ही बघा आमची गौरी बारकी. <laughs>
तदेव लग्नं सुदिनं देव ताराबलं चंद्रबलं देव विद्याबलं देव बलवं देव लक्ष्मीपदे तेन्द्रे स्मरामि.
हॅलो,
सुमुहूर्त सावधान. इष्टदेवता कुलदेवता ग्रामदेवता सावधान.
या ठिकाणी आलेल्या सर्व पाहुणे मंडळी विनंती आहे, जेवण केल्याशिवाय कोणी जायचं नाही. दरम्यानच्या काळामध्ये पुणे जिल्हा जिल्हा परिषदचे सदस्य गुलाबांना वरगडे आपल्या देखील परिवाराच्या वतीने मनापासून स्वागत. आलेल्या मान्यवरांना विनंती आहे, जेवण करायचे. कार्यक्रमाच्या दरम्यानच्या काळामध्ये महेंद्र शेठ आसवले, तन्मय शेठ आसवले, हर्ष बालसगरे, पारसजी कचरे आपल्या देखील परिवाराच्या वतीने मनापासून स्वागत.
धर्माच्या काळामध्ये धर्माच्या काळामध्ये. आणि आमचं पिल्लू बघा, हे बघा आमचं पिल्लू, त्याला काही पडलेलं नाहीये.
चंद्रकांत शेट्टी काटकर आपल्या देखील परिवाराच्या वतीने मनापासून स्वागत. सचिन आगामे, सोमनाथ विश्वनाथजी आसवले, सोमनाथराव आसवले ग्रामपंचायत सदस्य, नंदकुमारजी शेटे महाराज, योगेशजी गायकवाड चेअरमन आणि किरण भाऊ राक्षे सर्वांचं मनापासून स्वागत. कार्यक्रमाच्या निमित्तानं मावळ तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे युवकचे अध्यक्ष किशोरराव सातकर, अर्जुन महाराज कचरे आपलं देखील परिवाराच्या वतीने मनापासून स्वागत. कानेनगरचे माजी उपसरपंच, मावळ तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे देखील परिवाराच्या वतीने मनापासून स्वागत. संदीप शेठ बालवडकर, दिलीप शेठ राजवडे आपलं देखील दोन्ही परिवाराच्या मनापासून स्वागत. आलेल्या सर्व पाहुणे मंडळी विनंती, जेवण केल्याशिवाय कोणीही जायचं नाही.
अजिबात जायचं नाही, सगळ्यांनी जेवायला यायचं. युट्यूब फॅमिली सगळ्यांनी जेवायला या आणि आशीर्वाद द्या. स्वरा गावाला आहे.
असं तरी काढून नाही दिवस.
पाहुण्या कोण आल्या मला बुजा.
दरम्यानच्या काळामध्ये प्रत्यक्ष आसवले, सुदर्शनजी आसवले, ओमकारजी करवंते मनापासून स्वागत.
धर्माच्या काळात लईच आहे बा. हा, पाठांतरच करून आलेले आहेत वाटतं.
कार्यक्रमाच्या निमित्तानं माजी जिल्हा परिषद सदस्य गुलाब अण्णा वरगडे आपलं देखील परिवाराच्या वतीने मनापासून स्वागत. टाकळी नगरीचे विद्यमान कार्यसम्राट ग्रामपंचायत सदस्य सोमनाथराव आसोले आणि ग्रामपंचायत सदस्य विश्वनाथराव आसोले दोन्ही मान्यवरांचं मनापासून स्वागत. ॲडव्होकेट.